नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ. फलटण नगरपालिकेची रणधुमाळी प्रचाराची पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होम टू होम प्रचार करताना दिसत आहेत. आज आपण मलटण या ठिकाणी काही इथले नागरिक जे आहेत त्यांच्याशी आपण बोलतोय. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
उमेश पवार.
उमेश पवार. या मलटण परिसरामध्ये सध्या नेमकी कुणाची हवा आहे?
समशेर दादा.
काय समशेर दादांचीच हवा काय इकडे?
कामं चांगले आहेत.
कामं काय काय कामं केले त्यांनी?
बरे जातात. आपण जी थांबली त्या रोड वगैरे कॉन्ट्रॅक्ट हां, कॉन्ट्रॅक्ट.
अच्छा, हा कॉन्क्रीटचा रोड त्यांनी केलेला आहे. अच्छा, अजून काय काय सांगाल इकडे?
अजून रस्ते केले आहेत, डांबरीकरण भरपूर झालेले आहेत.
डांबरीकरण झालेलं आहे. आज नगराध्यक्ष पदासाठी समशेर दादा उभे आहेत, त्यांच्या विरोधात श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे सुद्धा उभे आहेत. मग समशेर दादांच्या पाठीमागं इथला मतदार ठामपणे ह्या विकास कामांच्या जोरावरती उभा राहतोय का? नेमकं अजून दुसरं काय कारण आहे ह्याच्या पाठीमागे?
नाही, विकासाच्या कामाजवळ.
अच्छा, विकास कामं केलेले आहेत. मलटणमध्येच विकास केलाय का पूर्ण फलटणचं काय चित्र आहे वेगळं आहे त्याच्यामध्ये?
नाही, फलटणमध्ये पण सुद्धा चांगलं आहे, दादांचाच विषय.
दादांचाच विषय आहे. आज तुम्ही पाहताय की फलटणमध्ये दहशतीचा एक मुद्दा आहे. या दहशतीच्या मुद्द्यावरती विरोधक एवढा प्रचारामध्ये भर का देत आहेत?
नाही, दहशतीचा काही विषय नाही. जिथं परिवर्तन आहे तिथं जनता समोर समक्ष आहे.
अच्छा, जनता इकडे मतदान दहशतीच्या मुद्द्यावरती करणार नाही, लोकांना सत्य काय आहे हे माहिती आहे. अजून काय सांगाल?
नाही, कामं चांगले आहेत आपले, समशेरदादाचे कामं वगैरे चांगले आहेत.
तुम्ही काय करता?
आम्ही व्यवसाय, आपले कामधंदे.
कोणता व्यवसाय करता आपण?
मी आहे 1 नंबर वार्डात ना, माझा स्क्रॅपचा बिझनेस आहे.
तुम्ही उमेदवार आहे?
नाही नाही, आमच्या घरात उमेदवार दिलता, पण आम्ही माघारी घेतलं, काय आर्थिक प्रॉब्लेम होता.
बरं बरं बरं. अच्छा, स्क्रॅपचा व्यवसाय करता आपण.
जे का हां,
स्क्रॅप गोळा करण्यासाठी फलटण शहरामध्येच असता का कुठे बाहेरही असता तुम्ही?
नाही, बाहेर पण असतो, म्हणजे शहरात पण आपलं.
शहरातही करता. स्क्रॅपचा व्यवसाय आहे तुमचा. स्क्रॅपच्या व्यवसायामध्ये आपल्याला फलटणमध्ये हा जो उद्योग आहे त्याला पूरक असा उद्योग व्यवसाय करण्यासाठी दादांच्याकडे काही आपण काही सूचना किंवा एखादा प्रोजेक्ट असं काही मागितलेलं आहे का?
नाही, तसं काय अजून काय मागितलेलं नाही.
बरं,
ते गरज पडले की आम्ही नक्की खासदार साहेबांना विनंती करून आम्ही मागू.
ओके. तर हे होते उमेश पवार, आपल्याशी बोलले. हे त्यांचा स्क्रॅपचा व्यवसाय आहे. अगदी सर्वसामान्यातले सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत आपल्याला ठामपणे उभे राहताना दिसतंय. मला वाटतंय हे चित्र फलटणमध्ये दुर्मिळ आहे. फलटणमधले जे सर्वसामान्य नागरिक आहेत ते समशेरदादांच्या पाठीमागे का उभे राहत आहेत ह्याची कारणं आपण जाणून घेतली. विकास कामाच्या जीवावरती किंवा सर्वसामान्य जनतेशी त्यांचा किती अप्रोच आहे हे आपण पाहतोय. अगदी स्क्रॅप व्यवसाय करणारे व्यक्ती त्यांच्या पाठीमागे जर ठामपणे उभे राहत असेल तर मग फलटण जे नगर परिषदेचं चित्र आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. आपण आपल्या चॅनलशी बोलत तुमचे खूप आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण ज्या वॉर्डामध्ये उभे आहेत इथले नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांना ओळखता का तुम्ही?
हा, ओळखतो ना.
काय नाव आहे?
अशोक काका म्हणून आहे.
अशोक काका जाधव.
जाधव.
अजून कोण आहे इकडे?
अजून स्वाती भोसले. भोसले.
स्वाती भोसले आहेत. काय सांगाल, हे दोन्ही उमेदवार कसे आहेत?
एकदम छान.
एकदम छान आहेत. छान आहेत दिसायला, मग विचारानं कामानं चांगल्या गोष्टी आहेत.
दिसाय नाही, विचारानं, कामानं, सगळ्या गोष्टीनं. <laughs>
तुम्ही त्यांना ह्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान किती वेळा भेटलाय?
बरं, आता मी राहिलाच इथे.
राहायला इथे
मी प्रॉपर समोर भेटत राहतो, पण इकडे बंगला घेतल्यामुळे मी आता स्थायिक इथंच झाले.
बर, स्थायिक इकडे आहे तुम्ही.
हां, मग 4-5 वर्ष झाले मी इथं राहिलाय.
बस.
कारण कामं वगैरे बघतोय की आल्यापासून म्हणजे इथं रस्ते पण नीट नव्हते, एवढं परिसर म्हणजे बेकार कंडिशन होत्या,
हां हां. अच्छा, तुम्ही म्हणजे इकडे राहायला आल्यानंतर तुमच्या इथे कुठल्याही विकासाच्या सुविधा नव्हत्या.
काहीच नव्हते,
अलीकडच्या काळामध्ये ह्या सुविधा झालेल्या आहेत आणि ह्याचं श्रेय तुम्ही समशेरसिंह नाईक निंबाळकर आणि अशोक काका भोसले, आता ह्या स्वाती भोसले ह्या ज्या उमेदवार आहेत त्या उमेदवारांना ह्याचं श्रेय देत आहे.
भरपूर झाले.
अजून कुठला विकास हवा आहे आणि ह्या उमेदवारांना तुम्ही मतदान कसे करणार आहात ही आम्हाला आमच्या दर्शकांसाठी सांगा.
नाही, विकास आता पुढं करतच राहणार आहे. जाधव साहेब असल्यामुळं काहीच अडचण येणार नाही.
अजून काय काय अपेक्षा आहेत तुमच्या?
नाही, अपेक्षा तर काही असं ठेवायसारखं काहीच ठेवलंच नाही त्यांनी, म्हणजे रस्त्यापासून सगळं.
सगळे कामं झाले तिकडे?
हां, मग अजून पुढं काय गरज लागेल तर ती गोष्टी ती पार पाडणार.
बर. आणि तुम्ही फलटणमधल्या नगरपालिका हद्दीतील जे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे नगरसेवक पदासाठी असणारे उमेदवार आहेत किंवा नगराध्यक्ष पदाचे समशेरसिंह नाईक निंबाळकर आहेत, ह्यांनाच लोकांनी मतदान का करावं, त्याबाबत काय सांगाल?
म्हणजे 35 वर्षात आता काही कामं झालेले नाही मागं राजा गटातून, तर आता काम आता निश्चित ही डोळ्यासमोर अख्ख्या फलटणच्या जनतेला दिसायला लागली, त्यामुळं ती हां बदल होईल असं दिसतंय.
परिवर्तन होणार आहे दिसतंय चित्र. धन्यवाद.